Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, सुप्रभात. Mumbai तकच्या हेडलाईन्स टुडे मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आजच्या दिवसभरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेली आहे. एका बाजूला भारत पाकिस्तान युद्धाच्या मध्ये जी काही आता शस्त्रसंधी लागू झालेली आहे त्याचं पुढे काय होणार, त्या संदर्भात अमेरिकेकडनं जे दावे केले जातात ते भारतानं कशा रीतीने झिडकारलेत, ही एक महत्त्वाची बातमी आपल्याला बघायची आहे. दुसरी महत्त्वाची बातमी आहे राज्याच्या राजकारणातून sharad Pawar आणि ajit pawar हे दोन्ही पक्ष आता एकत्र येणार अशा आता चर्चा गेल्या आठवड्यापासून खूप जोर धरू लागलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर काल अजित पवारांच्या पक्षाची बैठक झाली आहे, आज शरद पवारांच्या बैठक होणार आहे. नेमक्या काय घडतं आहे या दोन्ही पक्षांमध्ये, काय घडू शकतं या संदर्भात या दोन्ही नेत्यांकडनं काय विधानं झाली आहेत या संदर्भातली महत्त्वाची बातमी आपल्याला पाहिजे. तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी आता अमे अमरावतीचे सुपुत्र, महाराष्ट्रातले अमरावतीमधले सुपुत्र bhushan gavai हे आज पदभार स्वीकारणार आहेत, त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी. आणि जे आता निवृत्त झालेले आहेत काल ते sanjeev khanna, sir C J I sanjeev khanna यांनी एक खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे निवृत्त होतानाच, तर ते विधान नेमकं काय आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि चौथी एक अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्याशी निगडीत ज्या मान्सूनची आपण प्रतीक्षा करतोय तो मान्सून आता एक गुड न्यूज घेऊन आलेला आहे. ती गुड न्यूज काय ती देखील आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर या महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा आता आपण घेणार आहोत. पहिल्यांदा आपण आता भारत पाकिस्तान तणावासंदर्भातली अतिशय महत्त्वाचे अपडेट्स घेऊयात. पाहूयात पहिली ब्रेकिंग. तर भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं आणि ट्रम्पनं जे काही दावे केलेले होते ते सगळे दावे काल भारतानं झिडकारून टाकलेले आहेत. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्याचे जे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांची एक महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स काल संध्याकाळी पार पडलेली आहे आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी काही महत्त्वाची विधानं केली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं विधान म्हणजे काश्मीर हा भारत पाकिस्तानमधील द्विपक्षीय मुद्दा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यासोबतच भारताकडून सध्या तरी सिंधू जलकरार हा स्थगितच ठेवण्यात येणार आहे. पाकिस्तान जोपर्यंत त्यांच्या कुरघोड्या कारवाया थांबवत नाही तोपर्यंत हा करार हा स्थगितच राहणार असल्याचं भारताकडनं स्पष्ट करण्यात आलंय. त्यासोबतच पाक विरोधात आर्थिक आणि त्यासोबतच राजनैतिक पातळीवर कठोर कारवाई केलीच जाईल, त्यामध्ये कुठलाही खंड पडणार नसल्याचंही भारतानं स्पष्ट केलेलं आहे. हे सगळं भारताकडनं करण्यात आल्यानंतर किंवा भारतानं स्वतःची बाजू स्पष्ट केल्यानंतर तिकडे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र पुन्हा एकदा त्यांचा दावा एक ठेवलेला आहे किंवा भारत पाकिस्तानमधल्या शस्त्रसंधीमध्ये त्यांचाच कसा वाटा आहे, त्यांचंच कसं श्रेय आहे हे सांगण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केलाय. ट्रम्प काय म्हणाले तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ऐतिहासिक युद्धविराम आमच्याच मध्यस्थीनं घडून आणलेला आहे आणि यासाठी मी व्यापारी धोरणांचा वापर केल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ट्रम्प एका बाजूला दावे करतायत आणि त्यांच्या दाव्यावर ठाम असताना भारतानं मात्र आता त्यांचे दावे झिडकारून टाकलेले आहेत. आता यामागचं राजकारण काय आहे ते तर आपल्याला माहितीच आहे की विरोधी पक्ष आता सरकारवर, मोदी सरकारवर सवाल उपस्थित करतात. विरोधी पक्ष म्हणतात की मोदींनी आम्हाला न सांगता, मोदींनी खरं तर या सगळ्याची घोषणा ही मोदींकडनं होणं अपेक्षित होतं, मात्र तसं न होता या सगळ्या शस्त्रसंधीची घोषणा कोणी केली तर डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी केली आणि त्यानंतर भारताकडनं सांगण्यात आलं की अशा प्रकारे शस्त्रसंधी आम्ही लागू करतोय. त्यामुळे ही गोष्ट पंतप्रधान या नात्यानं मोदींनी घोषित करायला पाहिजे होतं, एका तिसऱ्या देशानं नाही. याबाबत आपण बघतोय की सामनामधून टीका होतीये, काँग्रेसचे नेते सवाल उपस्थित करतायत, पश्चिम बंगालमधून सवाल उपस्थित केले जात आहेत. सगळे पक्ष आता विशेष अधिवेशनाची मागणी करतात आणि त्यासोबतच आता या सगळ्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठक लवकरात लवकर बोलवावी, तीही मोदींच्या अध्यक्षतेखाली ही मागणी जोर धरू लागलेली आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जे काही राजकारण सुरू आहे आणि जे एक देशप्रेमाची एक लाट देशामध्ये आलेली होती, आता कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला ठोस असा धडा आपण शिकवणारच एवढ्यापर्यंत सगळ्या गोष्टी आलेल्या होत्या, तेव्हा अचानक या सगळ्या गोष्टींना ब्रेक लागला तो शस्त्रसंधीच्या निर्णयामुळे आणि त्यामुळे कुठेतरी अनेक जनमानसात देखील या अशा प्रकारच्या भावना आहेत की हा लढा सुरूच ठेवायला पाहिजे होता, पाकिस्तानला यापेक्षा कडक धडा शिकवायला पाहिजे होता. मात्र जो काही निर्णय आलेला आहे त्यामुळे अनेकांची निराशा झालेली आहे आणि त्यावरनं आता मोदींनी असं सांगितलेलं आहे किंवा परराष्ट्र मंत्रालयाकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की हा जो काही निर्णय आहे भारत पाकिस्तानाचा किंवा काश्मीरचा मुद्दा हा फक्त आणि फक्त द्विपक्षीय मुद्दा आहे, यामध्ये आम्ही कुणाला येणार नाही. याचाच अर्थ भारतानं आता हे स्पष्ट केलेलं आहे की शिमला करार जो आहे त्यावर आम्ही ठाम आहोत. आता या शिमला कराराचा आम्ही आम्ही आमच्या बाजूनं हा करार रद्द करतोय असं पाकिस्ताननं जरी म्हटलं असलं तरी भारतानं मात्र शिमला करारानुसार द्विपक्षीय मुद्दाच असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता अजूनही भारतानं हा करार मोडलेला नाहीये, ही गोष्ट इथे अधोरेखित झालेली आहे कालच्या प्रेस कॉन्फरन्सचा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपण काय सांगितलेलं आहे की आम्ही जो काही व्यापार आहे किंवा राजनैतिक जी काही धोरणं आहेत त्याच्या कठोर कारवाईला कारवाईवर ठाम आहोत, आम्ही त्या कारवाया करतच राहणार आहोत. म्हणजे पाकिस्तानवर निर्बंध घालणं, व्यापार थांबवणं किंवा तिथल्या नागरिकांना एंट्री न देणं, या सगळ्या ज्या काही महत्वाचे निर्णय भारतानं घेतलेले आहेत त्यावर भारत ठाम राहणार आहे आणि त्या संदर्भातले आणखी कठोर नियम भविष्यातही घेतले जाणार असल्याची हिंटच कालच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मिळालेली आहे.
तिसरी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंधू कराराबाबत. सिंधू करारावर आम्ही ठाम असल्याचंही भारतानं करार रद्द करण्यावर ठाम असल्याचंही भारतानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता सिंधू करार रद्द केल्यानंतर पाकिस्तानमध्ये जे काही पूरस्थिती निर्माण झाली होती किंवा भारताकडनं जो काही प्रवाह सोडला जातो त्यावर आता पूर्णतः भारताचं नियंत्रण असेल. पाकिस्तानला त्या गोष्टी सांगितल्या जाणार नाही किंवा पूर्वसूचना दिली जाणार नाही आणि त्यामुळे कधीही पाकिस्तानला त्याचा फटका बसू शकतो आणि अर्थातच पाकिस्तानवर पा पाणी बाणीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर त्या स्वरूपाने देखील सिंधू करार तोडणं हे अतिशय महत्त्वाचं आहे किंवा हा करार स्थगित ठेवणं हे पाकिस्तानसाठी खूप मोठा धक्का आहे आणि त्यामुळे ही शस्त्रसंधी जरी लागू असली तरी राजनैतिक दृष्ट्या, व्यापारी दृष्ट्या आणि त्यासोबतच इतर अतिशय महत्त्वाचे निर्णय हे भारत घेत राहणार आहे आणि त्यामुळे अशा दृष्टीनं पाकिस्तानवर एका मागोमाग एक कारवाई सुरूच राहणार आहे हे भारतानं काल स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हा एक खूप मोठा संदेश देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी काल नेमकं काय म्हटलं हे देखील मी तुम्हाला सांगते, कारण डोनाल्ड ट्रम्प हे सध्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर आहेत आणि तिथून त्यांनी केलेलं हे महत्त्वाचं विधान आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी रियादमधून केलेलं हे विधान आहे. त्यांनी भारत पाकिस्तानमधला हा संघर्ष थांबवण्याचं श्रेय घेतलेलं आहे. ते असं म्हटलेलं आहे की जगात शांतता प्रस्थापित होईल अशी मला आशा आहे. तसेच त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलले, ते आयसिसवर बोललेले आहेत आणि त्यासोबतच भारतावर बोलले. ते असे म्हणाले की शांतता प्रस्थापित करताना त्यांच्या वक्तव्याचा पुनरुच्चार करताना त्यांनी भारताचं उदाहरण दिले. ते म्हणतात, मी भारत व पाकिस्तान या दोन्ही राष्ट्रांना सांगितलं होतं की एकमेकांवर अणुहल्ले करण्याऐवजी वस्तूंची देवाणघेवाण करा, व्यापार करा. ते पुढे म्हणाले, दोन देशांमधील तणाव वाढलेला असतानाच आमच्या प्रशासनानं ऐतिहासिक युद्धविराम घडवून आणला. यासाठी मी व्यापारी धोरणांचा वापर केला. यासाठी मी व्यापारी धोरणांचा वापर करत असताना म्हटलं की चला एक करार करूया, आपण व्यापार करूया, आण्विक शस्त्रास्त्रांचा वापर वापर करू नका, उलट तुम्ही निर्माण केलेल्या सुंदर गोष्टींचा व्यापार करूया. दोन्ही देशात खूप शक्तिशाली नेते आहेत, ते सगळेजण थांबले. मला आशा आहे की हे चित्र असंच राहील, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी कालच्या या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे ट्रम्प त्यांच्या या सगळ्या मुद्द्यावर ठाम आहेत आणि वारंवार का हे सांगतायत की आम्हीच हा युद्धविराम घडवून आणला किंवा आम्हीच ही शस्त्रसंधी घडवून आणली, या सगळ्याचं श्रेय ट्रम्प का घेतायत आणि काय मेसेज देतायत? कारण परवाही आपण बघितलं पंतप्रधान मोदी यांचं जेव्हा संबोधन होतं त्याच्या अगदी काही वेळ आधी ट्रम्प यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पुन्हा एकदा या गोष्टी सांगितलेल्या होत्या की या सगळ्या मागे मीच आहे, माझ्यामुळेच या गोष्टी घडून आणलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी एक वेगळा सुप्त संघर्ष सुरू आहे का? भारताकडनं अमेरिकेला जो काही आता मेसेज ठणकावून सांगण्यात आलेला आहे त्याला आता काही वेगळा काउंटर मेसेज मिळतोय का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र ट्रम्प वारंवार त्यांच्या गोष्टींवर ठाम आहे आणि भारतानं पहिल्यांदाच काल त्यांची बाजू स्पष्ट केलेली आहे ट्रम्प यांच्या या विधानाच्या अनुषंगानं. त्यामुळे खूप महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी सुरू आहे, घमासान सुरू आहे या सगळ्या मुद्द्यावरनं. आता त्याचं पुढे काय होतंय बघणे इंटरेस्टिंग असणार आहे. आज केंद्रीय कॅबिनेटची बैठक होणार आहे, या बैठकीमध्ये काही नवीन घडतंय का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतोच आहेत. आता आपण पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. अजित पवार आणि sharad pawar यांचं पुन्हा मनोमिलन होणार का याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. खरं तर अजित पवार आणि sharad pawar यांनी एकत्र यावं या संदर्भात पक्षामधूनही एक वेगळा सूर असल्याचं विधान हे शरद पवारांनी गेल्या आठवड्यामध्ये केलेलं होतं. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये sharad pawar असं म्हटलेले होते की पक्षामध्ये या मुद्द्यावरनं दोन गट आहेत. एका गटाला असं वाटतं की आपण अजित पवारांच्या सोबत जावं आणि दुसऱ्या गटाला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या सोबत जाऊ नये किंवा त्या विचारांच्या सोबत आपण कुठ जाऊ नये, अशा प्रकारची भूमिका पक्षामधल्या एका दुसऱ्या गटाची, असं शरद पवारांनी थेट विधान केलं होतं. आणि त्यासोबतच आता तिकडे लोकसभेमध्ये विरोधी बाकांवर बसायचं की सत्ताधारी बाकांवर याचा निर्णय सुप्रियानं घ्यायचा असं देखील विधान शरद पवारांनी केलेलं होतं. त्यानंतर आता अजित पवारांकडनं पहिल्यांदाच या संदर्भातलं महत्त्वाचं विधान झालंय. वृत्तवाहिनी एबीपी माझानं या संदर्भातलं वृत्त दिलेलं आहे. हे आमची बातमी नाही तर त्यांची बातमी आहे. त्यांना कोट करून मी ही तुम्हाला बातमी सांगतेय की जी बातमी समोर येते त्यानुसार अजित पवारांच्या पक्षाच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक काल पार पडलेली आहे. दत्ता भरणे यांच्या मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी बैठक पार पडली आहे आणि या बैठकीला अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह त्यांचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी पहिल्यांदाच sharad pawar आणि त्यांच्या पक्षाच्या मनोमिलनाच्या बातम्यांवर भाष्य केलेलं आहे. नेमकं काय म्हणालेत अजित पवार हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे. त्यासाठी आपण दुसरी ब्रेकिंग बघतोय. अजित पवारांनी असं म्हटलेलं आहे की पक्षामध्ये जे काही आउटगोईंग सुरू आहे शरद पवारांच्या पक्षामध्ये, तर त्या पार्श्वभूमीवर शरद म्हणजे शरद पवारांचं ते विधान असावं असं अजित पवारांनी सांगितलंय. मात्र वरिष्ठ पातळीवर एकत्र येण्यासंदर्भात सध्या तरी कुठलीही चर्चा नाही हे देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मात्र शरद पवारांचं विधान आणि अजित पवारांचं हे विधान यामध्ये बऱ्यापैकी तफावत आहे. आज शरद पवारांच्या पक्षातल्या महत्त्वाच्या नेत्यांची, आमदार खासदारांची एक महत्त्वाची बैठक पार पडतीये मुंबईमध्ये. या बैठकीमध्ये या मुद्द्यावर काही चर्चा होते का, काही बदल घडणार का, काही पुन्हा एकदा मनोमिलन होणार का, या संदर्भात आता काय घडतं आजच्या या बैठकीमध्ये हे बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर आपण बघितलं होतं की फुटीनंतर अजित पवार sharad pawar एकमेकांचं तोंडही बघत नव्हते किंवा त्यांच्यामध्ये खूप वितुष्ट निर्माण झालं होतं. एकमेकांच्या कार्यक्रमांना येणं टाळत होते किंवा अगदी आपण बारामतीमध्ये मागच्या दिवाळीला दोन वेगवेगळे पाडवे बघितले किंवा दोन दोन्ही कुटुंब हे एकत्र आले नव्हते कुठल्याही कार्यक्रमाला, दिवाळीला वेगवेगळी त्यांनी साजरी केलेली होती. मात्र हे चित्र हळूहळू बदलू लागलेलं आहे. आपण पार्थ म्हणजे जे अजित पवारांचे सुपुत्र आहेत छोटे सुपुत्र होते त्यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला बघितलेलं होतं की शरद पवारांची उपस्थिती होती, सुप्रिया सुळेंची उपस्थिती होती आणि खूप फॅमिली एक कौटुंबिक कार्यक्रम म्हणून शरद पवारांना एक मानाचं स्थान होतं. त्यामुळे आपण तो जो काही दुरावा आहे, ते काही वितुष्ट आहे, ते काही प्रमाणात कमी झालेलं पाहिलं होतं. त्यानंतर त्याच्याही आधी आपण बघितलं होतं शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवार सहकुटुंब त्यांच्या निवासस्थानी, दिल्लीतल्या निवासस्थानी पोहोचले आणि त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतलेले होते. त्यामुळे तेव्हापासूनच हे वितुष्ट कमी होताना दिसतंय आणि आता आपण बघतोय की एकमेकांच्या म्हणजे हे दोन्ही नेते एकत्र कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आता गेल्याच आठवड्यामध्ये, अगदी याच आठवड्यामध्ये दोन तीन दिवसांपूर्वी शरद पवार अजित पवार एकाच कार्यक्रमाला हजर होते, शेजारी शेजारी बसले होते आणि त्यासोबतच त्यांच्यामध्ये एक मनमोकळा संवाद होतानाही आपण पाहिलेलं होतं. त्यामुळे सहकार क्षेत्राशी संदर्भात एक मुंबईमध्ये कार्यक्रम झाला सोमवारी, तर त्या कार्यक्रमाला हे उपस्थित होते दोन्ही नेते आणि त्यामुळे कुठेतरी दुरावा कमी होतोय, हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, या संदर्भात काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत असं आपल्याला चित्र दिसतंय. आता आजच्या बैठकीमध्ये काही घडतंय का, शरद पवार काही बोलतायत का आपल्या नेत्यांना आणि नेत्यांकडनं काय बाजू मांडली जाते, नेत्यांचा काय आग्रह असतो हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या अनुषंगानं राष्ट्रवादीमधल्या या चित्रावर, राष्ट्रवादीमधल्या या घडामोडींवर आपलं बारीक लक्ष असणार आहे. या संदर्भातले महत्त्वाचे लाईव्ह व्हिडिओ आम्ही वेळोवेळी करतच आहोत. त्यामुळे ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आजच्या दिवसभरातली आणि ही बैठक सुमारे अकराच्या सुमारास होणार असल्याचं कळतंय. त्यातले अपडेट्सही घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तर ही झाली दुसरी बातमी. आता वळूया तिसऱ्या बातमीकडे, जी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून आज अमरावतीचे सुपुत्र पदभार स्वीकारणार आहेत. कारण sanjeev khanna जे सी जे आय होते सध्या, तर ते निवृत्त झालेले आहेत काल आणि त्यानंतर आता भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून bhushan gavai पदभार स्वीकारणार आहेत. राष्ट्रपती त्यांना आज दहा वाजण्याच्या सुमारास गोपनीयतेची आणि त्यासोबतच पदाची शपथ देणार आहेत आणि त्यानंतर आता ते सरन्यायाधीश होतील. खरं तर खूप महत्त्वाच्या अशा केसेस सध्या सुप्रीम कोर्टामध्ये आहेत. आपण बघतोय की ज्या प्रकारे वक्फ बिलाला विरोध झालेला आहे, ज्या प्रकारे वेगवेगळ्या महत्त्वाचे, अगदी महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर शिवसेना वर्सेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी असेल, या सगळ्या महत्त्वाच्या केसेस पेंडिंग आहेत. त्या संदर्भात अनेक पक्षांना प्रतीक्षा आहे. या या सगळ्या घडामोडी, या सगळ्या महत्त्वाच्या केसेसचं काय होणार आहे बघावं लागणार आहे. आता bhushan gavai यांच्या कार्यकाळात तरी या सगळ्या केस निकाली लागतात का, त्यावर काही महत्त्वाचे निर्णय येतात का, हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे अगदी अवघ्या देशाचं लक्ष सरन्यायाधीशांकडे आहे. अर्थात त्यांचा कार्यकाल हा केवळ सहा महिन्यांचाच असणार आहे सरन्यायाधीश म्हणून. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते भारताचे सरन्यायाधीश राहणार आहेत. खरं तर कालच जे निवृत्त सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती sanjeev khanna यांचा निरोप समारंभ पार पडलेला आहे आणि त्यावेळी त्यांनी काही महत्त्वाची विधानं केली. त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की मी कुठलंही आता पद स्वीकारणार नाहीये, त्यामुळे आता मला कुठलंही पद स्वीकारायचं नाहीये हे सांगतानाच त्यांनी असं म्हटलेलं आहे, ज्या विधानाची खरं तर खूप चर्चा होतीये, निवृत्त सरन्यायाधीशांनी हे विधान करणं याकडे यामुळे याची चर्चा जास्त होतीये. त्यांनी असं म्हटलेलं आहे, विधी व्यवसायात आता सत्याचा अभाव दिसतोय, अनेक प्रकरणांमध्ये सत्याची मोडतोड अनुभवण्यास येते असं देखील ते म्हणतायत. काय त्यांचं हे नेमकं विधान होतं, कशाच्या अनुषंगाने हे बघणं महत्वाचं आहे. ते म्हणतायत की न्यायमूर्ती हा सत्याचा आग्रह धरणारा असतो आणि सध्या विधी व्यवसायामध्ये सत्याचा अभाव आहे ही गोष्ट मला नेहमी सलते, तरीही अनेक प्रकरणांमध्ये सत्याची मोडतोड अनुभवण्यास येते. त्यासोबतच ते असं म्हणतात की या क्षेत्रात जे मला नेहमी बोचत राहिले ते आज बोलून दाखवतो. आपल्या विधी व्यवसायामध्ये त्या सत्याचा अभाव आहे. महात्मा गांधी यांनी सत्याला ईश्वराचं रूप म्हटलंय, तरी आमच्या समोर दिशाभूल करणारी आणि जाणीवपूर्वक सत्याची पुढच्या पानावर त्या संदर्भातली बातमी ती मी तुम्हाला पूर्ण वाचून दाखवते. सत्याची मोडतोड करणारी प्रकरणे येतात, यामागे एक चुकीची धारणा आहे. छळकपट केल्याशिवाय आपण आपल्या प्रकरणात विजयच मिळू शकत नाही असे वृथा धारणा झाली आहे. हा मानसिक दृष्टिकोन केवळ चुकीचाच नव्हे तर तो व्यवहार्यही नाही, यामुळेच न्यायदानाचे काम अधिकच बिकट होते असं देखील खन्ना म्हणालेत. त्यासोबतच ते असं म्हणतायत की न्याय प्रक्रियेत मोठे बदल घडतायत, त्यामुळे कायदा क्षेत्रातील धुरणांनी मध्यस्थीचा पवित्रा स्वीकारावा व त्यासाठी प्रक्रिया स्थापित करावी. भविष्यात असा दिवस दूर नाही जेव्हा न्यायासाठी खटल्याऐवजी मध्यस्थीचा मार्ग स्वीकारला जाईल असंही ते म्हणालेले आहेत. आणि त्यासोबतच निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही, मात्र कायद्याच्या क्षेत्रामध्ये काही काम करायची इच्छा आहे असं प्रतिपादन देखील त्यांनी केलेलं आहे. खरं तर आता जे सी जे आय आहेत तर त्यांच्याबद्दलही बोललं पाहिजे. जे आज पदभार स्वीकारतायत ते bhushan gavai हे अमरावतीचे सुपुत्र आहेत. जसं मी मगाशीच म्हटलं, bhushan gavai यांच्या आईंचं एक महत्त्वाचं विधानही आलेलं आहे, कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे की बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्यात याव्यात असं माझं तरी मत आहे. आणि या सरन्यायाधीशांच्या आईंचं जे काही विधान आलेलं आहे त्याची खूप चर्चा होते आहे. तर bhushan gavai हे जसं मी म्हटलं की पदभार स्वीकारतायत, मात्र शेड्यूल कास्टमधून अनुसूचित जातींमधून सरन्यायाधीश पदापदापर्यंत पोहोचणारे ते दुसरेच सरन्यायाधीश ठरणार आहेत. आणि त्यासोबतच याआधी अशा प्रकारचा बहुमान मिळाला होता ते सरन्यायाधीश न्याय के जी बालकृष्णन यांना, न्यायमूर्ती के जी बालकृष्णन यांना दोन हजार सात ते दोन हजार दहा या कालावधीत त्यांनी सरन्यायाधीश म्हणून काम पाहिलेलं होतं. जसं मी मगाशी म्हटलं की न्यायमूर्ती गवईंना केवळ सहा महिन्यांचाच कार्यकाळ मिळणार आहे, कारण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ते निवृत्त होत आहेत. न्यायाधीश म्हणून गवई यांच्या कारकिर्दीची सुरुवात दोन हजार तीन मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायाधीश या पदापासून झाली होती. दोन हजार पाच साली ते या न्यायालयामध्ये कायम न्यायाधीश बनले. न्यायमूर्ती गवई यांना दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात पदोन्नती मिळाली होती. न्यायमूर्ती गवई यांचे वडील रासू गवई हे राजकारणातलं बडं प्रस्थ होतं, तुम्ही त्यांचं नावही ऐकलं असेल. बिहारसह अन्य काही राज्यांच्या राज्यपाल पदही त्यांनी भूषवलं होतं. अमरावतीचे खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. दरम्यान मावळते सरन्यायाधीश sanjeev khanna हे निवृत्त झाल्यानंतर आता bhushan gavai हे आता सरन्यायाधीश होत आहेत. खरं तर त्यांनी जे त्यांचं शिक्षण घेतलेलं आहे कायद्याचं ते पूर्णपणे नागपूरमधून घेतलंय. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात स्वतंत्रपणे वकिली व्यवसाय केला. नागपूर अमरावती महापालिकेसह अमरावती विद्यापीठाचे स्थायी वकील म्हणूनही त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काम केलेलं आहे. याशिवाय सिकॉम असेल, डी सी व्ही एल आदी संस्था आणि विदर्भातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांची बाजूही त्यांनी मांडलेली आहे. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात नागपूर खंडपीठात ते अतिरिक्त सरकारी वकील होते आणि दोन हजार साली या खंडपीठात ते सरकारी वकील कायमस्वरूपी बनले आणि नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये अतिरिक्त न्यायाधीश झाले आणि त्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना पदोन्नती मिळाली आणि आता ते सरन्यायाधीश होत आहेत. त्यामुळे खूप प्रदीर्घ असा महत्त्वाचा त्यांचा कार्यकाल राहिलेला आहे. आणि जसं मी म्हटलं की महाराष्ट्राचं त्यांच्याकडे विशेष लक्ष असणार आहे, कारण ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि त्यानंतर आता सरन्यायाधीश पदासारख्या इतक्या मोठ्या पदावर जेव्हा ते विराजमान होत आहेत तेव्हा महाराष्ट्रातल्या या केस आता तरी निकाली लागतात का हेच पकडणं महत्त्वाचं आहे. तर हे जे काही राष्ट्रपतींच्या हस्ते शपथ दिली जाईल तो सोहळाही तुम्हाला Mumbai तकवर आज सकाळी दहा वाजता लाईव्ह पाहता येणार आहे. त्यामुळे अगदी काही मिनिटातच हा सोहळा सुरू होईल, त्यामुळे Mumbai तकवर तो नक्की लाईव्ह बघा. आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात, कारण जसं मी म्हटलं की तुमच्या आमच्याशी निगडीत अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि गुड न्यूज सुद्धा आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की आता मान्सूनचं आगमन नेमकं महाराष्ट्रात कधी होणार याची. आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस होतोय आणि त्यामुळे अनेक पिकांना फटका बसलाय. मात्र तो अवकाळी पाऊस आहे, मान्सून कधी येणार? आता चौदा मे आहे, त्यामुळे मान्सून हे लवकरच मान्सूनचं आगमन होईल अशी अपेक्षा आहे, प्रतीक्षा आहे. आणि या सगळ्या प्रतीक्षेच्या पार्श्वभूमीवर, या सगळ्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर एक अतिशय महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे अंदमान निकोबार बेटांमध्ये मान्सूनचं आगमन झालेलं आहे. ही अतिशय पॉझिटिव्ह बातमी आहे.
नेहमीपेक्षा ते लवकर आगमन झालेलं आहे आणि त्यामुळेच आता जर अंदमान निकोबार मध्ये मान्सूनचं आगमन हे लवकर झालंय, याचाच अर्थ केरळमध्ये मान्सून हा नेहमीपेक्षा लवकर येणार असल्याची माहिती I am डीनं दिलेली आहे. जर केरळमध्ये मान्सूनचं आगमन लवकर झालं तर महाराष्ट्रातही मान्सूनचं आगमन हे नेहमीपेक्षा लवकर होऊ शकतो. साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यातच मान्सून महाराष्ट्रात धडकू शकतो आणि त्यामुळे ही खूप महत्त्वाची गुड न्यूज आहे आणि त्यामुळे जे गरमीनं हैराण झालेले आहेत त्यांच्यासाठी दिलासाची पण बातमी आहे. मात्र आता अवकाळी पाऊस सुरू आहे किंवा मान्सून पूर्व पाऊसही म्हणू शकतो, कारण राज्याच्या काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा हा आजही देण्यात आलेला आहे. नेमका कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आज पाऊस बरसू शकतो हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जो काही अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्यानुसार आज चौदा तारखेला खास करून विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस बरसेल आणि त्यासोबतच मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि उत्तर म्हणजे विदर्भातले बरेचसे जिल्हे यामध्ये मध्यम ते अगदी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर उद्या देखील असाच पावसाचा अलर्ट आहे, मात्र आजच्यापेक्षा उद्याच्या पावसाचा जो तडाखा असेल तो काहीसा कमी असेल, मात्र मेघगर्जनेसह अचानक हा पाऊस बरसेल. उद्याही खास करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या सगळ्या भागाला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. असाच इशारा पुढचे चार ते पाच दिवस कायम राहणार असल्याचंही I am D कडनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र कारण आपण बघितलेलं आहे मुंबईच्या अनेक भागामध्ये जोरदार पाऊस अचानक आला होता, वाऱ्यासह हा पाऊस आलेला होता आणि त्यानंतर दिवसभर पावसानं विश्रांती घेतलेली होती. मात्र वातावरण ढगाळ आहे आणि त्यामुळे गरमीचा दाह काहीसा कमी झालेला आहे. मात्र हा अर्थातच मान्सून पूर्व पाऊस आहे किंवा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे अनेक पिकांना त्याचा फटका बसताना दिसतोय. पालेभाज्या असतील किंवा आंबा आहे किंवा काजू या सगळ्या पिकांनाही त्याचा फटका बसलेला आहे. मात्र आता मान्सून कधी बरसणार याची सगळ्यांना प्रतीक्षा आहे आणि तो गेल्या वर्षीसारखा उशीर करणार नाही आणि तो लवकरच बरसेल अशीच अपेक्षा व्यक्त केली जाते, असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सून पाहायला मिळू शकतो. सध्याची जी काही हवामानाची स्थिती आहे आणि I am डीचा जो काही अंदाज आहे त्यानुसार, त्यामुळे ही एक अतिशय महत्त्वाची बातमी होती किंवा महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला अजून कुठल्या महत्त्वाच्या बातम्यांविषयी अपडेट जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खरं तर आजही खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत, महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसाठी, भारत पाकिस्तान तणावाच्या बातम्यांसाठी आणि इतर राजकीय घडामोडींसाठी Mumbai Tak चे व्हिडिओ बघत राहा, Mumbai Tak चे लाईव्ह बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे. सगळ्या सविस्तर बातम्यांसाठी या वेबसाईटलाही फॉलो करायला विसरू नका. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबतेय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.